खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त होणं हे तमाम महाराष्ट्रातल्या नाही देशवासियांच्या मध्ये आणि तमाम शिवभक्तांसाठी अतिशय दुर्दैवी घटना आहे दुःखद आहे आणि वेदनादायी आहे या बाबतीमध्ये मी स्वतः दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील जाहीर छत्रपती शिवाजी महाराजांची माफी दिलगिरी व्यक्त केली आहे खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज युग पुरुष आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून आपण त्यांना पूजतो परंतु झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे परंतु त्याच राजकारण करणं हे त्याही पेक्षा दुर्दैवी आहे आणि म्हणून आज विरोधकांकडे कुठला मुद्दा नाही आहे हा मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा घेऊन एक राजकीय या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ते करतात पण या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे महाराष्ट्रातली जनता ओळखून आहे की हे निव्वळ राजकारण आहे आणि मी एवढंच सांगू इच्छितो की कर्नाटक मध्ये मागच्याच वर्षी जे एक दुर्घटना झाली काँग्रेस सरकारमध्ये ही दुर्घटना देखील आपण त्यांनी काँग्रेस सरकारने खरं म्हणजे आज जोडे मारो आंदोलन या ठिकाणी करतात हे आपल्याच बातमी आपल्याकडेच बातमी होती ही बातमी ही बातमी देखील तुमच्याच याची आहे आणि म्हणून आज मी सांगतो पुतळा काढताना दोन दोन जेसीबीचा वापर केलेला दोन जेसीबीचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी ले ले तक सरकार या ठिकाणी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारने केलाय किती दुर्दैवी आहे आणि हे किती दुःखद आहे खरं म्हणजे यांना जोडे मारो आंदोलन करतायत त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता नक्की जोडे मारे लोकसभेच्या लोक पूर्वी देखील महाविकास आघाडी दंगलीची भाषा करत होती मोठमोठे नेते दंगलीच्या भाषा करत होत्या आणि त्यांना महाराष्ट्र अशांत पाहिजे महाराष्ट्र शांत नको आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगली व्हाव्या जाती जातीमध्ये दे देण व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न लोकसभेच्या पूर्वी देखील या लोकांनी केलेला आहे परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे संयमी आहे आणि म्हणून राज्य सरकार देखील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काम करते मी आपल्याला एवढंच सांगतो या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना पराभव दिसू लागलेला आहे त्यांना वाटत होत लोकसभेमध्ये ज्या प्रकारे खोट नव पसरवून संविधान बदलणार आरक्षण जाणार हे होणार ते होणार लोकांमध्ये भीती दहशत निर्माण करून मतं मिळवली परंतु माणूस एकदा फसतो पुन्हा पुन्हा फसत नाही आणि म्हणून आता वातावरण वाता पूर्ण बदललं मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना सुपरहिट झाली आहे गावागावात शहरात शहरात खेड्या पाड्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना पोहोचली आहे आता दुर्दैव बघा की या ठिकाणी एक काँग्रेसचा माणूस काय अनिल काय वडपल्ली काय वडपल्ली वार तिकडे कोर्टामध्ये या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीच्या आडवा झालाय आणि हे कुणाचा कार्यकर्ता आहे कुणाचा पोलिंग एजंट आहे हा काँग्रेसने वारंवार महाविकास आघाडीने या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणी योजना रद्द व्हावी म्हणून मुंबई हायकोर्टात पण त्यांनी याचिका केली ती कोर्टाने फेटाळली आता इथं नागपूरला याचिका केलेली आहे याचा अर्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनाची धास्ती त्यांनी घेतली आहे भीती घेतलेली आहे आणि म्हणून ही योजना बंद व्हावी म्हणून त्यांचा का आटोकाट प्रयत्न चालू आहे पण न्यायालय देखील त्यांना आमच्या लाडक्या बहिणींना न्याय देईल आणि लाडक्या बहिणी पण या लाडक्या बहिणी योजनेमध्ये जो खोडा घालतायत लाडक्या बहिणी पण त्यांना जोडा मारल्याशिवाय ऑफ इंडिया करण्याची वेळ आहे उद्धव ठाकरे आता म्हटलं सगळं म्हणजे त्यांना दोन वर्षापूर्वी गेट आऊट महाराष्ट्रातल्या जनतेने केलं आहे त्यांना गेट आऊट आणि त्यांची जागा त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेली आहे शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजल खानी आणि औरंगजेबी करायचं हे त्यांनी जे केलं आतापर्यंत शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा खानी कारभार करायचा आज मला सांगा कि महाविकास आघाडी सरकार मध्ये लेकी बाळी सुना सुरक्षित होत्या का ते नवनीत राणाला जेलमध्ये टाकलं कंगना रनावर घर तोडलं मलिष्काचा तिला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला किती महिलांवर अन्याय केला महाविकास आघाडी सरकारमध्ये आणि म्हणून शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा यांना किती अधिकार पोचतो मला माहित नाही परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करू नये एवढीच माझी विनंती